सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मंगळवारी आहे अंगारकी च संकष्ट चतुर्थी. संकष्टी या नावावरूनच कळतं की संकट दूर करणारी तिथी. त्यातल्या त्यात नवीन वर्षाची ही पहिली संकष्टी चतुर्थी आहे आणि तीही अंगारकी म्हणजे मंगळवारी आलेली. आता नेमकी अंगारकी चतुर्थी म्हणजे काय आणि तिचं नक्की काय महत्त्व आहे, चला तर जाणून घेऊया. त्याबरोबर अंगारकी चतुर्थीसाठी इच्छापूर्ती मंत्र कोणता आहे हेही आपण जाणून घेऊया. संकष्टी चतुर्थी मंगळवारी मंगळवारी आली तर तिला खूप मान्यता दिली जाते. तिला अंगारकी चतुर्थी असं म्हणतात. सर्व संकष्टी चतुर्थीमध्ये या चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. हिंदू भक्तांची अशी ठाम श्रद्धा आहे की भगवान गणेशांची उपासना, सेवा या दिवशी केल्याने आपल्या सर्व मनोकामना, इच्छा पूर्ण होतात. याशिवाय ही अंगारकी चतुर्थी धरल्यास एकवीस एकवीस चतुर्थी धरल्याचं पुण्य आणि फळ ह्या एका चतुर्थीमुळे मिळतं व भक्त ऋणमुक्त होतात अशी मान्यता आहे. असं म्हटलं जातं, ज्या गणेश भक्तांना प्रत्येक मासात येणाऱ्या संकष्टी चतुर्थी करायला जमल्या नाहीत तर त्या भक्तांनी ही एक अंगारकी संकष्ट चतुर्थी नक्की आवर्जून करावी, जी स्पेशली मंगळवारच्या दिवशी येते. अंगारकी चतुर्थी हा भगवान श्री गणेशाला समर्पित असा अतिशय महत्त्वाचा दिवस मानला आहे. पौराणिक कथेनुसार अंगारक म्हणजे मंगळ ग्रह. याने गणेशाची कठोर तपश्चर्या केली आणि गणेशजींना त्याला प्रसन्न होऊन वरदान दिलं की जो कोणी मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला माझी सेवा उपासना करेल त्याच्या सर्व इच्छा मी पूर्ण करेल. हा दिवस विशेष इच्छापूर्तीसाठी महत्त्वाचा मानला जातो. आता योगायोगाने दोन हजार सव्वीस या वर्षाच्या पहिल्याच मंगळवारी ही चतुर्थी येत आहे आणि हा अत्यंत शुभ दिवस आहे. आता आपल्याला सर्वांना माहिती आहे की कोणत्याही महत्त्वाच्या कामाच्या सुरुवातीला श्री गणपती देवाचं स्मरण व पूजा केली जाते, जेणेकरून आपलं काम लवकर आणि व्यवस्थित पार पडतं आणि आपल्याला यश, कीर्ती, मान सन्मान, समृद्धी मिळते. यंदा दोन हजार सव्वीसमध्ये सहा जानेवारीला पौष महिन्यात मंगळवारी असा एक सुंदर अंगारक योग बनला आहे. तोच म्हणजे अंगारकी चतुर्थी. या दिवशी चंद्रोदय रात्री नऊ वाजून बावीस मिनिटांनी होणार आहे. या दिवशी तुम्ही गणपतीची विशेष सेवा व पूजा करू शकतात. ती कशी करायची सांगते ऐका. प्रथम सकाळी लवकर उठा, स्वच्छ स्नान करा, चांगले कपडे परिधान करा व गणपती मंदिर जर तुमच्या जवळपास असेल तर तिथे देवाच्या दर्शनासाठी नक्की जा. जाताना शक्य असेल तर दुर्वा, लाल फूल, गोड मिठाई किंवा लाडू, मोदक, शक्य असल्यास नारळ देवाला नक्की अर्पण करा. हे तुम्ही आपापल्या ऐपतीप्रमाणेही करू शकता. शेवटी देवाला तुमच्या मनाचा भाव व भक्ती महत्त्वाची असते. याशिवाय तुम्ही गणपती मंत्र, स्तोत्र, गणपती अथर्वशीर्षही म्हणू शकता या चतुर्थीच्या दिवशी.
आणि पण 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 जर तुम्हाला एखाद्या गणपती मंदिरात जायलाच वेळ मिळाला नाही तर तुमच्या देवघरात जी गणपतीची मूर्ती आहे किंवा फोटो आहे त्यासमोरही तुम्ही बसून पूजापाठ, जप, मंत्र म्हणू शकता. थोडक्यात काय, जे काही करायचं आहे ते निस्वार्थ होऊन प्रामाणिकपणाने, प्रेमाने आणि भक्तिभावाने करावे. आणि शेवटी पूजा झाल्यावर तुम्ही देवाला नमस्कार करा, तुमच्या मनातली इच्छा सांगा. आता मी तुम्हाला श्री गणेशाचा महत्त्वाचा बीज मंत्र सांगणार आहे, जो की तुमची इच्छापूर्ती करेल. तो म्हणजे कोणता? ओम गण गणपतये नमः. हा अगदी साधा सोपा मंत्र आहे, पण तो अत्यंत प्रभावशाली व इच्छापूर्ती मंत्र आहे. कमीत कमी तुम्ही एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणायला हवा आणि जास्तीत जास्त तुमच्या इच्छेनुसार कितीही वेळा म्हणू शकता. या मंत्राचा फायदा असा की आपल्याला हा मंत्र बुद्धी देतो, गणपतीची कृपा प्राप्ती होते आणि आशीर्वादही मिळतो, विघ्न दूर होतात, कामे लवकर होऊन जातात. अंगारकी चतुर्थीला या मंत्राचा जप नक्की करा, सकाळी आणि संध्याकाळी, जसा तुम्हाला वेळ मिळेल तसा. आणि असंही म्हटलं जातं की मनोकामना पूर्ण करण्यासाठी या मंत्राचा.